अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून सद्यस्थितीत सर्वात महत्त्वाच्या स्थानी असलेल्या वृक्षारोपण व वृक्ष जतन या सामाजिक उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये नेहमी सामाजिक कार्यात अभ्यासपूर्वक एका वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं पूर्णत्वास नेणारे जनसेवक व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री अमोलभाऊ भागवत यांनी आपल्या सहकारी व परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात केली. याप्रसंगी सेवानिवृत्त उपअधीक्षक रमेश पवार, महाराष्ट्र बँकेच्या मॅनेजर उषाजी चव्हाण मॅडम, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष कैलास भोर, जनसेविका व भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या नेत्या अरुणाताई मातंग, समाजसेविका रेखा जाधव, जनसेविका धनश्री शेळके, वंचित बहुजन आघाडीचे तालुका प्रमुख कल्पनाताई शिंदे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी संजय बलकवडे, तालुका कार्याध्यक्ष श्याम अप्पा डावरे, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, तालुका प्रमुख अमोल पवार, बाळासाहेब कडभाने, वंचित बहुजन आघाडीचे केतन सोनवणे, बाळूमामा जागरूक, जनसेवक बाळासाहेब साळवे, सागर पवार, रतन साळवे, प्रमोद भगत, महेश ताजनपुरे, अमित लोखंडे, दीपक शेठ आदी उपस्थित होते. सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपाधीक्षक रमेश पवार यांनी सद्य परिस्थितीमध्ये वृक्षारोपण व पर्यावरणाचा संतुलनपणा किती गरजेचा आहे याविषयी माहिती दिली आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघाचे समिती नेहमी सर्वसामान्यांच्या सामाजिक उपक्रमाविषयी सुद्धा तितकेच बारकाईनं लक्ष देते याचं कौतुक केलं. यानंतर बोलताना महाराष्ट्र बँकेच्या मॅनेजर उषाजी चव्हाण यांनी आपण सुद्धा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्नशील असतो व स्वतः आपण आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून इतरांसाठी मदत उपलब्ध करून देणे आम्ही आमचे कर्तव्य समजतो व असेच उपक्रम सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी घेतले गेले पाहिजे असं आम्हाला वाटतं, असं आवर्जून सांगितलं. यावेळी जनसेविका धनश्री शेळके, जनसेविका रेखाताई जाधव व अरुणाताई मातंग आणि कल्पनाताई शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व नंतर वंचित आघाडीचे भगूर शहर प्रमुख केतन सोनवणे यांनी देखील अशा समाज उपयोगी उपक्रमांचं सर्वसामान्य जनतेने नेहमी स्वागत व कौतुक केलं पाहिजे, जेणेकरून असे उपक्रम आपल्या परिसरामध्ये सतत राबविण्यात समाजसेवकांना यश लाभेल असं वक्तव्य केलं. सर्वसामान्यांच्या वक्तव्यानंतर बोलताना समाजरत्न पुरस्कार विजेते व राष्ट्रीय प्रवक्ते अमोलजी भागवत यांनी महत्त्वाच्या मुद्द्यात हात घातला. सर्वप्रथम त्यांनी वक्तव्य केलं की 1972 साली 6 जून ते 14 जून असा संयुक्त राष्ट्रांनी पर्यावरणाचा असंतुलितपणा व जनतेला असलेला धोका लक्षात घेऊन अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानंतर 1974व्या वर्षी 5 जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो आणि आज या संपूर्ण प्रक्रियेला जवळजवळ 50 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण करून वृक्ष जतन करण्यासाठी सर्वसामान्य माणसानं सुद्धा जागृत करायला पाहिजे. 1-2 झाडे लावून न थांबता एक संपूर्ण वर्षभराचं ध्येय समोर ठेवलं तर आपण समोर ठेवलेलं 25,000 झाडांचं वृक्षारोपण हे उद्दिष्ट सहज शक्य होईल असे मला वाटते, हे प्रतिपादन केलं. सर्वसामान्यांची संभाषणे झाल्यानंतर भगूर बस स्टॉप परिसर ते मिलन लाईन परिसर या परिसरामध्ये गरज असलेल्या ठिकाणी खड्डे करून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणाला सुरुवात करण्यात आली. या वृक्षारोपणाच्या उपक्रमाला भगूरमधील रहिवाशांनी व सोशल मीडियावर जोडल्या गेलेल्या संघटना, संस्था, पक्षांनी सुद्धा त्यांचं कौतुक करून वृक्षारोपणामध्ये आपणही हातभार लावणार असल्याचं स्पष्ट केलं.
आजच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सर्व सदस्यांचे मी इथे स्वागत आणि आभार व्यक्त करतो. सर्वात प्रथम मी एक मुद्दा आज क्लिअर करू इच्छितो की पर्यावरण दिन हा 5 तारखेला होतो, 5 जून. तर 5 जूनला आम्ही हा कार्यक्रम का नाही घेतला? कारण असं आहे की 5 जूनला म्हणजे 4 जूनला जो लोकसभेचा रिझल्ट लागला तर त्याच्यामुळे काही आपल्याला इथं सामाजिक प्रतिनिधी, राजकीय प्रतिनिधी आपल्याला उपस्थिती त्यांची लाभली नसती आणि त्यांचं मत याच्यावर केंद्रित झालं नसतं, कारण की त्यांचं मत त्यावेळेस दुसरीकडे होतं. त्यामुळे आपण हा कार्यक्रम थोडासा लेट घेतला. पवार याला स्ट्रेट ठेवलं ते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का सर्वसामान्य जनतेला हे अजून माहीत नाही, पर्यावरण दिन हा 1972ला संयुक्त राष्ट्राने ज्यावेळेस जगाची परिस्थिती बघितली, प्रदूषण बघितलं, त्याच्यानंतर ग्लोबल वॉर्मिंग बघितलं, तर त्यांनी संयुक्त राष्ट्रांनी एक अधिवेशन, जागतिक अधिवेशन आयोजित केलं होतं आणि ते आयोजित केलं होतं 1972ला 5 जून ते 16 जून. आणि त्याच्यानंतर 2 वर्षाने त्यांनी 5 जून ही तारीख म्हणजे 1974 5 जून ही तारीख त्यांनी पर्यावरण दिन म्हणून घोषित केली. आणि आज हे काही जणांना माहीत नाही का 2024 म्हणजे आज आपण 50वा पर्यावरण दिन आज साजरा करतो. तर सर्वात महत्त्वाचं बोलायचं म्हणजे आता पर्यावरणाच्या विषयी या गोष्टी आपण सर्व सांगितल्या. वृक्षारोपण करणं किंवा पर्यावरणाची निगा राखणं सर्वसामान्य जनतेला वाटतं की आपण या गोष्टी करायला पाहिजे, परंतु त्याच्यावर आपण ज्याला म्हणतो तर ऍक्टिव्हिटी का क्रियाशीलता ते दाखवत नाही. तर आपण यावेळेस असं करूया, आज सुरुवात येथील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भ्रष्टाचार निर्मूलन समिती, स्वराज्य सोशल फाउंडेशन, वैयक्तिक मान्यवरांचे फाउंडेशन यांच्या वतीने आज भगूरपासून करूया आणि हा उपक्रम आपण पूर्ण वर्षासाठी ठेवूया. म्हणजे वर्षभरामध्ये आपण याला 400 दिवसांचा वेळ घेऊया. 400 दिवसाच्या वेळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं आमचे पदाधिकारी, महाराष्ट्रामधले काही समाजसेवक, महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांशी जोडले गेलेले लोक, व्यक्ती यांच्या सर्वांच्या संपर्कात जाऊन आपण याला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण, आता मी ज्यावेळेस आमचं बोलणं झालं नाशिकला जे आहे डिपार्टमेंट पर्यावरणाचं, त्यांच्याशी बोलताना मी त्यांना फक्त 25,000चा आकडा सांगितला. पण मला वाटतं आज आपण प्राथमिक स्टेजला हा कार्यक्रम भगूरमध्ये घेतलेला आहे. भगूरमध्ये काही लोकांपर्यंत हा पोहोचला, ज्यांच्यापर्यंत पोहोचला नाही त्यांच्यापर्यंत आपण मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून हे पोहोचून देऊ. मग भगूरपासून झालेली सुरुवात ज्या वेळेस आपण 13 जुलै 2025ला हा आकडा पर्यावरण मंत्री किंवा पर्यावरण डिपार्टमेंट जवळ ठेवू तर तो आकडा नक्कीच समाधानकारक पद्धतीने ठेवू. आणि तो आकडा ठेवल्यानंतर पर्यावरणाला आपल्याकडनं होणारी मदत, त्याच्यानंतर ही केलेली सुरुवात नवीन, नक्कीच मला अशी एक आशा आहे का एक चांगल्या पद्धतीचा आकडा आपण पर्यावरण क्षेत्राला देऊन, पर्यावरण मिनिस्ट्रीला देऊन एक त्याच्यामध्ये एक चांगलं सामाजिक योगदान देऊया. आजच्या कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर इथे उपस्थित झाले, त्यांनी वृक्षारोपणासारख्या कार्यक्रमाला प्राधान्य दिलं, तर त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आपण असं करूया, आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले पवार साहेब, चव्हाण मॅडम, जाधव मॅडम या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण इथे जे आता आपण जे खड्डे आहेत वृक्षारोपणा करता, तर तिथे एक एक करून आपण त्याचं वृक्षारोपणाला सुरुवात करूया. जय हिंद, जय भारत.
आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनतर्फे आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित असलेले भगूर अर्बन बँकेच्या व्यवस्थापक श्री चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून भ्रष्टाचार निर्मूलनचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख श्री भावसार, त्यानंतर आता रेखाताई, नंतर वंचितच्या तालुका अध्यक्ष कल्पनाताई निकम, त्याचप्रमाणे तुमच्या भ्रष्टाचार निर्मूलनचे तालुका अध्यक्ष श्री मातंग मॅडम, त्याचप्रमाणे तसेच शेळके मॅडम नेहमीच सामाजिक कार्यात सहभाग घेता असे आपल्या भगूरचे समाज सुधारक श्री कैलास भोर, त्याचप्रमाणे संजय बलकवडे, त्याचप्रमाणे बाळू, उपस्थित भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्री अमोल भागवत, त्याच उपस्थित पदाधिकारी. सर्वप्रथम हा जो उपक्रम आपण राबवला त्याबद्दल मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. कारण पर्यावरणाची आवश्यकता खूप आहे. झाडं जास्त असेल तर पाऊस पडेल. पूर्वी झाडं खूप होते, पाऊस पडत होता, पण आता झाडं तोडण्याचं प्रमाण वाढल्यामुळे वृक्षारोपण कमी झालेलं आहे. त्यामुळे पर्यावरणावर विशेषतः पावसावर परिणाम झालेला आहे. एकच दिवस आपल्या भगूरमध्ये पाऊस पडला तर इतर वेळी आज 7 तारखे पण आज 18 तारीख आहे, नंतर एकदाही पाऊस आपल्या भगूरमध्ये जोरात आला नाही. त्याकरता अमोल भाऊ जो उपक्रम तुम्ही राबवला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जे आपले कार्यकर्ते असेल त्यांना सांगावं का एक झाड घेऊन जा आणि आपल्या घराच्या समोर लावा, कारण झाडं लावणं सोपं आहे, ते जगवणं खूप अवघड आहे, कारण त्याला पाणी लागतं. या ठिकाणी आपल्याला भविष्यात कुठेतरी अमोल भाऊ जाळ्या लावा लागेल, त्यावेळी आपले झाडं वाचतील. त्याकरताही तुम्ही प्रयत्न करा. काही मदत लागली तर मी आपल्याला मदत जरूर करेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना वृक्षारोपण.
देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचं आपण देणं लागतो. ते देणं आपल्याला या मार्गाने करता येतं, म्हणजे देवाने ती संधी आपल्याला दिली आहे म्हणून आपण हे सगळं करतोय. त्यामुळे आज बँकिंगच्या माध्यमातून आमच्याकडून समाजाला जी काही मदत होईल त्याच्यासाठी आम्ही कायम तत्पर असू. आणि आजच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.